मी सरळ स्पष्ट सांगतो, डी एफ ओ साहेबांना बोलवा आणि सी सी एफ साहेबांना बोलवा, त्याच्यावर प्रश्न सुटणार नाही. आणि आम्हाला एकच सांगून टाका, तुम्ही याच्या पुढे हत्ती पकड मोहिमेसाठी या कार्यालयामध्ये कधी विचारायचं नाही आणि तुम्ही येऊ नका, हत्ती पकड मोहीम होणार नाही, संपला विषय. आम्ही येत नाही विचारायला, नाही कोणी असू दे
असा विषय नाही. डिपार्टमेंट पण हत्ती पकडसाठीच हत्ती पकडसाठीच एक पत्रव्यवहार कर्नाटक शासन, वनतारा शासन यांच्यासाठीच करायचं आहे.
साहेब, पण नाही ना साहेब, कंटाळलो ना खरोखर, अक्षरशः कंटाळलो या विषयाला. एवढा
तुम्ही ते मंत्रालयामध्ये काय पाठवलंय होतं.
मंत्रालयाने कर्नाटक गव्हर्नमेंटला दिली आहे ऑलरेडी. पंचनामा मदत प्लस दोन वर्षाचं
मंत्रालयाला काय म्हणून पाठवलं होतं त्याच्यासाठी?
हत्ती पकड मोहिमेची मागितलेली पंचनामा त्यांनी. तसं ओरल डिस्कशन पण झालं. डी सी एफ साहेब स्वतः जाऊन बँगलोरला जाऊन त्यांच्या पी सी सी एफ वाईल्ड लाईफशी भेटून पण आलेले आहेत. त्यांना इथल्या परिस्थितीची सगळी माहिती पण दिलेली आहे.
दोडामार्ग तालुक्यात हत्ती पकड मोहीम आणि प्रतिबंधक उपाययोजना राबवणे यासाठी आंदोलने उपोषण झाली, मात्र वनविभागाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी होताना दिसून येत नाही आहे. मोर्लेमध्ये ह हत्तीमुळे बळी गेलेला होता आणि त्या ठिकाणी स्वतः पालकमंत्री महोदयांच्या प्रयत्नातून या ठिकाणी हत्ती पकड मोहीम राबवण्यासंदर्भात जी परवानगी हो हवी होती ती परवानगीसुद्धा मिळवलेली आहे आणि त्या परवानगीची मुदत ही तीस जूनपर्यंत आहे. परंतु वन विभागाकडून हत्ती पकडण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या हालचाली या ठिकाणी होताना दिसून येत नाही आहे. त्यामुळे मागच्या आठवड्यामध्ये पन गेल्या पंधरा दिवसाच्या पाठीमागे आम्ही या ठिकाणी हत्ती पकड मोहीम संदर्भात योग्य ते निर्णय व्हावा या संदर्भात चर्चा केली होती. मात्र पंधरा दिवस उलटून सुद्धा आणि हत्ती पकड मोहिमेच्या आदेशाला आता जवळजवळ दोन महिने पूर्ण होत आहेत, परंतु वन विभागाकडून कुठल्याही प्रकारची या ठिकाणी दखल घेतली गेलेली नाही आहे. म्हणून या ठिकाणी जोपर्यंत वनविभागाकडून आपली भूमिका स्पष्ट होत नाही की या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यामध्ये हत्ती पकड मोहीम होणार किंवा नाही याबाबत भूमिका जाहीर होत नाही, तोपर्यंत या ठिकाणी या त्यांच्या कार्यालयामध्ये हा ठिय्या आंदोलन चालू राहणार आहे.
एप्रिलमध्ये एक आपल्याकडं आठ आठ एप्रिलला एक मोर्ले गावामध्ये एक दुर्घटना घडली होती. तर त्या दुर्घटनेच्या अनुषंगाने ओंकार हत्ती पकडायला आठ तारखेला आपल्याला P C C F wild life यांच्याकडून परवानगी मिळाली होती. त्यानंतर आपण डी सी एफ साहेब यांनी बँगलोरमध्ये जाऊन P C C F wild life जे कर्नाटकाचे आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्याकडनं त्यांच्याकडून हत्ती पकड मोहीम राबवण्यासाठी मदत मागवली होती. त्या अनुषंगाने तसा प्रस्ताव आपण वरिष्ठ कार्यालयाला सादर केला होता. आणि मंत्रालयाकडून पण मेमध्येच कर्नाटक गव्हर्नमेंटची मदत मा मागण्यासाठीचा प्रस्ताव कर्नाटक गव्हर्नमेंटला दिलेला आहे. त्याचबरोबर आपण वनतारा टीमशी संपर्क केला होता हत्ती पकड मोहीम राबवण्यासाठी त्यांची मदत घेण्यासाठी. त्यांचेही डॉक्टर गोविंद आहेत, त्यांनी पाठीमागच्याच महिन्यामध्ये येऊन इथं एक पाच ते सहा दिवस हत्तीचा बिहेवियरबद्दल स्टडी केलेला आहे आणि तसा त्यांनी अहवाल पण दिलेला आहे. आणि सदरचा अहवाल पण आपण वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेला आहे. तर नक्की या दोन्ही म्हणजे कर्नाटकचा जो आपण प्रस्ताव पाठवला आहे म मदत मागवण्यासाठी, त्यांच्याकडनं टेक्निकल सपोर्ट असेल किंवा माहूत असतील किंवा ट्रेनिंगसाठी त्यांच्याकडे आपल्याला दोन वर्ष ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण महाराष्ट्रात घेणार आहे. तर याबाबतचा कर्नाटकचा रिप्लाय आल्यानंतर, उत्तर आल्यानंतर आपली पुढची कर्नाटक हत्ती पकड मोहीम लवकरच राबवण्यात येईल.